अक्कल बेशरम. कशाचं पाणी गळायला लावती, कशाचं पाणी सोडती?
अगं मना पोरी नाची राहतात ना.
हा.
तर एक जणनी दगड मारा तिले तीनदा.
हा.
तर ते तिले लागताच तिनं पाणी गायला लागे.
कशाचं ग?
डोयानं, कारण ते दगडले चानस भेटस.
हा.
पण दगड मारणारले चानस भेटत.
असं आहे का ते?
दगड कोण मारस तुला माहिती आहे ना?
कोण ग?
कोण?
कोण?
समजिले तू.
ए मावशी.
हा.
अगं आज दिवस बाजार ग.
गुरुवार. मुत्र्या खातरस ना?
अगं मथुरेचा.
हा हा, मथुरेचा.
चला काना.
चहा.
चला काना.
चहा.
आलं नाही का ग?
ए, दोन कप पिनू हा.
खरंच?
हा.
मी तर एकच पिले. ए मावशी.
हा?
अगं ने रोज नेती म्हणे तुमच्या दाराशी ती.
हा.
मग आज का आली नाही, त्याला कारण काय, फटक्यात बोल.
माय हो, सकाळी गोष्ट.
हा.
बापरे, अंग धुवाल बटनू.
हा माय.
अंग धोता धोता गैना साबण आठवण पडी.
हा.
तेवढा मग लाईट बी चालणी की.
हो म्हणे माय हो.
मग मी मन नवऱ्याला काय सांग?
काय?
का वा, घर मान साबण आण द्या.
मग?
मन नवऱ्याला साबण आण दी ना माय.
हा.
साबण लावा अंधारा मा.
हा.
आणि पाणी टाक.
हा.
पाणी टाकता हे बुथडा बुथडा म्हणा हात मग.
कसा ना ग?
बालास ना.
बालास ना?
नंतर विचार करा का वा?
हा.
म्हणते तुमले सण तो सांगा आता.
मग?
कोणता दिना?
कोणता?
म्हणे तुम्ही तो सोक्यास मा ठेवला तर राजा राणी तो आणली ना म्हणे.
असं आहे का? म्हणून उशीर झाला तुला.
हा.
का ग मावशी?
हा?
सगळ्या मुलींना विचार, तयारी झाली किंवा नाही?
तिला एकला बघ.
कार मावशी कार.
ए कार मावशी कार, बसाड मनावर सीटन जाऊ दे अडून देवळा.
नमस्कार बोलली.
हा नमस्कार. काय शिंगार केला, काय माल घेतला?
मी विकायला घेतलं ताक.
विकायला घेतलं ताक.
माझं मन आहे पाक.
पाक.
मावशीबाई.
हा.
तू त्या बाबा खाली जाऊन वाग.
बापरे, त्या बाबा काल वागतो मी.
खुर्चीवर बसलेला बाबा.
खुर्चीवर? त्या बाबा काल मी वागतो. अरे त्या बाबाने एक फ्यूज उडी जायले, जेमतेम दोनच राहिले, तेवढा तर राहू दे जगा पुरता.
शिंगार.
काय?
पायात पंजन.
पायात पंजन.
हातात बांगड्या.
हातात तांगड्या.
माझ्या साडीचं नाव.
हा, साडीचं नाव?
कुछ कुछ होता है.
कोणतं कोणतं होत आहे?
कुछ कुछ होता है.
कुछ कुछ होत आहे. ही बा आपल्या गरीबाची साडी. हा, कशी आहे तुझ्या साडीचं नाव?
एकदम भारी आहे.
तुम साडी नाव?
कुछ कुछ होता है.
आपला बी साडी नाही.
काय?
एकदम बागी बागी होत आहे.
कशी जाते?
कशी?
साधी आन्सर.
चला, दुखायला नंबर.
दुखायल म्हण नाही तर दिखायल म्हण.
हा, चल वापसाल नंबर. काही बी नको.
का ग?
हा?
तुला असं बोललेलं पटतं का?
ती म्हातारी बाई बोली देस.
असं का? नको असू ना मग.
कोण अशी रा?
तू
हा.
मला विचारलं?
हा.
काय विचारलं?
माल काय आणा?
माल काय घेतला असं? मावशी, अगं मी माल घेतला ना.
काय?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा?
हा.
आणि या गरीब न कोणी हलवा?
अगं मावशी, तुला माहितीये का, मोठे लोक हे असतात ना, हे पैसेवाले असतात, हे माल घेऊन तवाच मोकळे होतात.
हा?
या गरिबांजवळ काही पैसे का ग? मग एवढे एवढे तोंडाला काढून बसले, कवा माल घेणार?
येडी मग तू. अरे या 300 रुपये रोजवर ना कांदा काढायला जातस, कांदा काढी उन्हात का 200 घर देतस, 100 की जमा घालतस.
हा बरोबर.
आणि तुम सारखे जर अशी रस्ता तरी भेटी की 100 मा झालाय लेतस.
काय ग मावशी?
हा काय काय तुझे हातात बांगड्या.
शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या. मावशी माझी साडी पाय ग,
हा बापरे,
कशी चमचम करती.
द्या पाय घ्या आधी तिने साडी पाय घे, गोडान चादर
अगं साडी ना ती.
साडी हा?
मग माझ्या साडीचं ना सांगू, कुछ कुछ होत आहे.
सांग बर. हा हा ए, वांगे बटाटे होत आहे.
अगं माझ्या साडीचं नाव आहे कुछ कुछ होत आहे.
काय? हा तेच तर मी बोललो.
मी नाही खाल्लं ते.
हा आपली गरिबी जाणे.
ती बोलली का? बोलली का ते?
हा, दरवाजे
ते आहे ते विसरून टाकतात. माय माय माय, काय साडी व, काय
वाय वाय वाय, ओ बापरे, ओ बापरे, खाले काय जमली राणी. ओ my, उचक पाचक न करू. खाले काय आहे?
अगं तुझ्या साडीचे काठ बघते, काठ.
खाले काय देत येडा बाबू ना काटा आहेत काट एकच म्हणे काट काटा आहे तर तोच आहे घ्या ना, ती चढाई जाई काय
मग काय ग? काय बोल मग.
हा
मावशी अगं बाजारी कस जाते?
हा कशी ग?
अगं मा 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 मा.
ओ बा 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 बाया.
ऐ तो बाप कशाला ग?
हा तुन माय कसा लेवा मन बापी ना तुन माय मागे दार आले तर बाजारण्यात आल्या ते शेव चिवडा, गोडी शेव, मुरमुरा, जेलेंबी, ते सफेद का तर शेव लावडेरा शेव लावड्या.
माझ्या आई बाजार करायला. कशाला? काय ग? बरोबर ध्यान येते त्यांच्या.
मग खावानी वस्तू आहे.
मावशी बाजारी कस जाते?
हा कशी?
आता मी कस करू, कस करू, कस करू, कस करू ग?
ए तुले पटी चित्ती कर, उलटी कर, यंदी कर, तिरपी कर. ए
मला बाजारी कस जाते?
कशी ये
तू इथं थांब, मी येते.
अशी काय करते ग?
खड्डा भरी उनवा.
मावशी.
हा?
अगं बाजारला कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
चला, सगळ्यांनी तयार केल्या?
हो, केल्या.
सगळ्यांनी माल घेतला?
अगं घेतला.
चला बाजारी.
अय, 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 थांब. तू सगळ्या मुलींना विचारलं?
हा?
तू घेतलं काय, नेसलं काय, टोचलं काय, खोचलं काय, तू सगळं बंपाट.
ए, मी टोचत नाही, खोचत नाही.
मग?
तुमच्यापेक्षा भारी माल.
आमच्यापेक्षा भारी माल.
जो आपला माल होय की मी त्याला बक्षीस देसू, बक्षीस.
हा. बक्षीस?
ए?
मावशी.
ए?
तुला माहिती, माल ओळखायला पहिला नंबर माझाच.
हा? मग?
का ग?
हा?
मी जर तुझा माल ओळखला, तू मला काय बक्षीस देशील ग?
हा. बक्षीस?
हा.
घरमा जासो.
हा.
पिरीस कोल्ले जो.
हा.
मन नवरान चोकोबार लयसो ना तुला देसू.
मावशी, तुझ्या नवऱ्याचा चोकोबार तू मला देशील?
हा.
आणि तुला काय ठेवशील ग?
ए, तो चोकोबार तू खायली शी, मी त्या काडीवर भागलले जो.
ऐ, माल बोल.
आपला माल.
हा.
आईना महिन्या.
बर.
या बाई बसा.
मी पण बोलू?
हा. या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा.
नालायक.
पहिले ऐकिले मग. या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा.
दोन्ही टंगड्या वासा.
ल्या हातमा आणि घाला बोकमा.
अगं, असं कोणता माल राहतो का?
तुले राग होणार ना?
मग?
नाकपुड्या टाईट नको करू. राग होणार तुले?
हा.
दे, तुम्ही गठे देखेले?
हा, देखील.
गठे जात.
हा.
दोन्ही एकच येत.
हा.
नाही, तू म्हणशील अलग अलग येत.
नाही, एकच आहे.
गठे.
हा.
मग आम्ही पुरीना म्हाताऱ्या 4-4 वाजता उठून.
हा.
4 वाजता उठीस आणि पहिले चक्क्या गिरण्या काय नव्हत्या.
हा.
4 वाजता उठून असं खाली बठी जाऊन दोन्ही पाय असा फाकल लिहून, दोन्ही पायासना मधमा गठे ठी लिहून, एक हातमा गठ्यानं दांडा धरून, एक हातमा धान्य लिहून, त्यालेच म्हणले, या बाई बसा, दोन्ही तंगड्या वासा, ल्या हातमा आणि मग घाला बोकमा.
का ग मावशी?
हा?
ते भोक म्हणजे काय ग?
बोक म्हणजे काय?
काय? अरे वा, बाबा पटला वाटतं हा मावशीला.
बोक म्हणजे काय?
हा.
जे गठेले वर वर रास.
हा.
भोसक.
हा.
आपल्याकडे भोसक म्हणतात आणि कोल्हापूर, सांगली, साताराकडे त्याला बोक म्हणतात.
असं आहे का?
हा.
का ग मावशी?
हा?
अगं त्या दळलेल्या पिठाचं तू काय करशील ग?
दळेल पीठ ना?
हा.
शंकरपाळ्या बनायत म्हणे, शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या?
हा, उचला मात.
धरा चला.
हा.